बारामतीत शिकाऊ विमानाचा अपघात, लँडिंगवेळी बिघाड, जीवितहानी नाही. रेड बर्ड एव्हिएशनच्या विमानाचा टायर निखळला, पहा नेमकं काय घडलं. बारामती विमानतळावर सकाळी 7:45 वाजता बारामती येथील रेड बर्ड एव्हिएशन या खाजगी विमान प्रशिक्षण संस्थेच्या विमानाचा अपघात झाला. विवेक यादव, वय वर्ष 24, मुंबई हा प्रशिक्षणार्थी पायलट सदर विमान उडवत होता. नेहमीप्रमाणे प्रशिक्षणासाठी उड्डाण घेतल्यानंतर काही वेळातच विमानाच्या पुढील टायरमध्ये तांत्रिक बिघाड होऊन टायर वाकडे झाले आणि निखळले. रेड बर्ड यांचा हा गेल्या 2 वर्षातील तिसरा विमान अपघात आहे. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेले नाही. मात्र या अपघातामुळे बारामतीतील नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
बारामती या ठिकाणी रेडबर्ड सारखी धोकादायक संस्था, या संस्थेने आजही खरं तर आज पायलटचा एक अपघात झाला, खरं तरी खूप धक्कादायक आहे. बारामती सारख्या ठिकाणी MIDC मध्ये हजारोच्या संख्येनं कामगार राहतात, काही शिक्षण संस्था आहेत, काही आसपास गावं आहेत आणि हे वारंवार रेडबर्ड सारख्या संस्थेचे अपघात होत आहेत. खरं तर हे खूप गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही 8 दिवसापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्याकडे या संस्थेची तक्रार केली होती, पण वारंवार तक्रार करून सुद्धा ही संस्था चुका सुधारत नाही असं दिसतंय आणि हा मोठा अपघात आणि अनर्थ आज खऱ्या अर्थानं टळला आहे. याच्या आधी सुद्धा इंदापूर सारख्या ठिकाणी विमान कोसळणं, बारामती MIDC परिसरामध्ये याच रेडबर्ड संस्थेच्या मुलांकडनं वारंवार लोकांना अपघात होणं, हॅरियर गाडी घेऊन ड्रिंक करून दारू पिऊन रस्त्याने दादागिरी करत हिंडणं, अशा सगळ्या तक्रारी या रेडबर्ड संस्थेच्या आहेत. माझी सरकारकडे विनंती आहे, भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून आम्ही विनंती करतोय की नागरिकांच्या जीविताशी खेळणारी संस्था ही कायमस्वरूपी बंद केली पाहिजे. या संस्थेवरती कडक निर्बंध आणले पाहिजेत.